नमस्कार, मी वैभव जाधव आणि माझी मिसेस Archana Jadhav. आमच्या लग्नाला जवळपास 14 वर्ष पूर्ण झाली होती, पण आमचं आईबाबा होण्याचं स्वप्न अजूनही अधुरं होतं. आम्ही आमच्या संसारिक कालावधीमध्ये जवळपास बरेच डॉक्टर्स केले. Pune, मुंबई अशा बऱ्याच नामांकित डॉक्टरांकडे आम्ही ट्रीटमेंट घेतली, पण आम्हाला यश काही मिळत नव्हतं. तर आम्ही या जर्नीमध्ये, आईबाबा होण्याच्या जर्नीमध्ये शेवटचा पर्याय म्हणून IVF करण्याचं ठरवलं. पण IVF करायचं तर कुठे हा प्रश्न होता आणि आम्हाला म्हणजे 100% सक्सेस पाहिजेच होता. तर आम्ही ठरवलं की आपण काही क्रायटेरिया ठरवू आणि त्या क्रायटेरियामध्ये जे काही IVF centre बसेल त्या सेंटरबरोबर आपण आपल्या IVFची सुरुवात करू. तर आम्ही nashik, Pune या ठिकाणी बरेच IVF सेंटर्सला व्हिजिट केली आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की जे बेस्ट आपल्यासाठी IVF centre आहे ते प्रोजेनेसिस. तर प्रोजेनेसिसच्या माध्यमातून आम्ही ट्रीटमेंट चालू केल्यानंतर सप्टेंबरमध्ये 2024च्या नोव्हेंबरमध्ये आम्हाला अपत्य प्राप्ती झाली. तर मित्र हो, जर तुम्ही प्रोजेनेसिस स्वप्न बघत असाल आई-बाबा होण्याचं, तर प्रोजेनेसिस हे एक उत्तम टेक्नॉलॉजी प्रोव्हाइड करणारं, अद्ययावत काळामध्ये प्रोव्हाइड करणारं एक सेंटर आहे. डॉक्टर मागावकर यांचे मी शतशः धन्यवाद मानतो की त्यांनी या प्रोजेनेसिसच्या माध्यमातून एक उत्तम कार्य समाजासाठी प्रोव्हाइड केले. तर मित्र, माझं सगळ्यांना हेच आव्हान आहे, ज्यांची आई-बाबा होण्याचं स्वप्न अजूनही अधुरं असेल, त्यांनी खूप सारे प्रयत्न केलेले असतील, तर मी त्यांना हेच आव्हान करतो की तुम्ही इकडे या आणि आपल्या आई-बाबा होण्याच्या स्वप्नापासून जे काही तुम्ही लांब आहात ते पूर्ण करा. धन्यवाद.